नाही मी इकडं आपल्या नुकसान बघण्यासाठी पंचनामे बघण्यासाठी चालले तर खूप पोरं रस्त्याने भेटले सगळे मला भेटून गेले सगळे मी म्हटलं आता दत्ता भाऊ आले इकडं सगळ्या आमच्या गोदावरी काठीचे नुकसान बघायला आले हा तर मग त्यामुळे आज आज तर तिकडेच अडकले तुम्ही स्वतःची काळजी घ्या शंभर टक्के नाही हजार टक्के बरोबर आहे तुमच्या किती वर्ष जरी हा लढा चालू आहे हा आहेच आहे हा म्हणजे शरीरानी येऊन येऊन मनाने तिथेच आहे हो, हा हो हो काय चालू जय मला मी इकडं आपलं नुकसान करता येईल बघण्यासाठी पंचनामे बघण्यासाठी चालले तर खूप पूर्ण रस्त्याने भेटले सगळे मला भेटून गेले सगळे मी म्हटलं आता दत्ता भाऊ आले आमच्या गोदावरी नुकसान बघायला आले आहे तर मग त्यामुळे आज आज तर तिकडेच अडकले तुम्ही स्वतःची काळजी घ्या शंभर टक्के नाही हजार टक्के बरोबर आहे तुमच्या किती वर्ष जरी हा लढा चालू आहे हा आहेच आहे हा म्हणजे शरीराने येऊन येऊ मनाने तिथेच आहे हो हो काय मला जय मला काय डाऊन झाली आपल्या नुकसान करता येईल बघण्यासाठी पंचनामे बघण्यासाठी चालले तर खूप पोरं रस्त्याने भेटले सगळे मला भेटून गेले सगळे मी म्हटलं आता दत्ता भाऊ आले तुम्ही इकडं सगळ्या आमच्या गोदावरी काठीचे नुकसान बघायला आले आहे तर मग त्यामुळे आज आज तर तिकडेच अडकले तुम्ही स्वतःची काळजी घ्या शंभर टक्के नाही हजार टक्के बरोबर आहे तुमच्या किती वर्ष जरी हा लढा चालू आहे चे? हा आहेच आहे हा म्हणजे शरीराने येऊन येऊ मनाने तिथेच आहे आ, हो हो काय सास जय मला